पाथर्डी नगरपरिषद निवडणूक दोन हजार पंचवीस भाजपा उमेदवारांनी दाखल केले उमेदवारी अर्ज. आगामी पाथर्डी नगरपरिषद निवडणूक दोन हजार पंचवीससाठी उमेदवारी अर्ज दाखल करण्याची प्रक्रिया शुक्रवार दिनांक चौदा रोजी दुपारी तीन वाजेपर्यंत सुरू होती. अंतिम क्षणातही राजकीय वातावरणात चांगलीच लगबग पाहायला मिळाली. याच पार्श्वभूमीवर भारतीय जनता पार्टीच्या वतीने नगराध्यक्ष आणि नगरसेवक पदांसाठी उमेदवारांनी उमेदवारी अर्ज दाखल केले. नगराध्यक्ष पदासाठी अमोल अशोक गर्जे यांनी अधिकृतपणे उमेदवारी अर्ज भरला. त्यांच्यासोबत नगरसेवक पदासाठी खालील उमेदवारांनी अर्ज दाखल केले आहेत. नगरसेवक पद भाजप उमेदवार अमोल अशोक गर्जे, प्रभाग पाच ब, प्रशांत विजय शेळके, प्रभाग सहा ब, जगदीश शिवाजी काळे, प्रभाग दहा ब, रमेश मुरलीधर काटे, प्रभाग चार ब, पल्लवी विशाल तरटे, प्रभाग दोन ब. अर्ज दाखल करताना उमेदवारांसोबत स्थानिक पदाधिकारी, कार्यकर्ते आणि समर्थकांची उपस्थिती मोठ्या संख्येने दिसून आली. भाजपकडून या निवडणुकीत संघटितपणे उतरल्याचे स्पष्ट संकेत मिळत असून पाथर्डीच्या राजकारणात रंगत आणण्याची शक्यता व्यक्त केली जात आहे. उमेदवारी अर्जाची छाननी ठरलेल्या तारखेनुसार पार पडणार असून निवडणूक रिंगण अंतिम होताच प्रचाराला वेग येण्याची अपेक्षा आहे. पाथर्डीच्या नागरी विकासासाठी कोणती नवी दिशा ठरणार याकडे मतदारांचे लक्ष लागले आहे.
नमस्कार, मी अक्षय वायकर, Star India one मध्ये आपलं स्वागत करत आहोत. आपल्यासोबत आहेत भारतीय जनता पार्टीचे अ, प्रशांत विजय शेळके. अ, त्यांनी आत्ताच नॉमिनेशन अर्ज भरलेला आहे आणि आपण त्यांच्यासोबत थोडेसे दोन शब्द संवाद साधूया. अ, काय?
मी आजच अ, माझा अर्ज दाखल केलाय. भारतीय जनता पार्टीच्या वतीने मी अर्ज दाखल केलाय. मला आशा आहे की पक्ष मला अ, सोमवारी फॉर्म लावेल. अ, मी गेल्या अनेक दिवसापासून अ, सामाजिक अ, चळवळीत काम करतोय. कोरोना काळात देखील मी खूप सामाजिक उपक्रम राबवले. घरात न बसता जे सेवा जशी करता येईल त्याच्यावर माझा जास्तीत जास्त भर होता. त्या अनुषंगाने मुलाखत दिली आणि मला तिकीट भेटेल अशी माझी अपेक्षा आहे.
कॅमेरामॅन चंद्रकांत वापरेसह अक्षय वायकर, रिपोर्ट. धन्यवाद. नमस्कार, मी अक्षय वायकर. अ, आपण पाहत आहोत स्टार इंडिया. आत्ताच आपण अ, नगर परिषदेमध्ये अ, भारतीय जनता पार्टीचे अ, अ, जिल्हा उपाध्यक्ष अ, हे अमोल गर्जे हे आपल्यासोबत आहेत. तर त्यांनी आता अ, फॉर्म इथं भरलेला आहे आणि त्यांच्यासोबत आपण त्यांच्या प्रतिक्रिया ऐकूया की त्यांची पुढील वाटचाल कशी आहे, काय आहे.
आज अ, दिनांक चौदा अकरा दोन हजार पंचवीस रोजी भारतीय जनता पार्टीच्या वतीने आज या ठिकाणी उमेदवारी अर्ज दाखल केलेला आहे आणि अ, पक्षावर माझा विश्वास आहे की बऱ्याच दिवसापासून मी भारतीय जनता पार्टीचं गेल्या वीस वर्षापासून पाथर्डी शहरामध्ये काम करत आहे आणि त्या माध्यमातून मी आज या ठिकाणी फॉर्म भरलेला आहे. मला नक्की खात्री आहे की भारतीय जनता पार्टी या ठिकाणी मला उमेदवारी देईल.
Star India one cameraman Chandrakant Wapare sir.
प्रतिनिधी अक्षय वायकर. अधिक माहितीसाठी Star India one news पाहत रहा. चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच अपडेट्ससाठी बेल आयकॉन दाबा.